नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आणखी एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. फराळाच्या थाळीमध्ये सर्वात जास्त आवडीने खाल्ला जाणारा पदार्थ आहे तो म्हणजे चटपटीत चवीचा पातळ पोह्यांचा चिवडा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारा. आपण दिवाळीशिवाय इतरही वेळेस हा मुलांना आवडतो म्हणून तयार करतो. आता हा पातळ पोह्यांचा चिवडा तयार करत असताना पोहे अजिबात आकसू नये आणि छान खुसखुशीत कुरकुरीत असा हा चिवडा व्हावा यासाठी तुम्हाला यामध्ये मी काही टिप्ससुद्धा सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा आणि रेसिपी आवडली तर चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. इथे आपण हे वजनी प्रमाण म्हटलं तर अर्धा किलो पातळ पोहे घेतलेले आहेत. आपण अर्धा किलो पोह्यांचा चिवडा इथे तयार करणार आहोत. पोहे ऊन जर असेल तर एक तास आधी उन्हात वाळवू घालायचे, म्हणजे त्यानेही पोहे छान असे कडक होतात. आता पोहे आपण इथे सर्वात आधी महत्त्वाचं आहे ते म्हणजे चाळून घेणं, कारण पोह्यांमध्ये बघा एक अशी बारीक पावडर असते, तर ती पूर्ण आपल्याला पोह्यांमधून काढून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पोहे मी चाळणीने चाळून घेत आहे. तर बघा खाली कशी एक पावडर पडत आहे, तर ही आपल्याला पोह्यांमधली पूर्ण काढून टाकायची आहे. तर ती चाळणीनेच व्यवस्थित अशी निघते. एका दुसऱ्या भांड्यामध्ये चाळलेले पोहे काढून घ्यायचे आहेत आपल्याला. आणखी परत आपण असेच राहिलेले पोहे आहेत ते सुद्धा चाळून घेणार आहोत. आता आपण जी ही पावडर आहे ही पावडर पोह्यांमध्ये अशीच ठेवली तर याने बघा आपले जे पोहे आहेत भाजताना ते पोहे लालसर पडतात आणि ज्या भांड्यात आपण पोहे भाजायला घेतो ते भांडंही खालून असं थोडं काळपट झाल्यासारखं होतं. पोह्यांची थोडी चवही बदलते. तर त्यासाठी ही पूर्णतः पावडर काढून घ्यायची आणि अजिबातही ही पावडर आपल्याला ठेवायची नाही. आता आपण हे भांडं बाजूला ठेवणार आहोत आणि बघा हे जे आपण पोहे घेतलेले आहेत हे पोहे आपण आता तयार करून घेतलेले आहेत चाळून. आता ह्या पोह्यांना आपल्याला भाजायला घ्यायचं आहे. तर इथे उन्हात ठेवल्यामुळे भाजण्याचं काम तुमचं आणखीनही कमी होईल. त्यासाठी वेळ जर असेल तर एक ते दोन तास पोहे उन्हामध्ये छान वाळवून घ्यायचे. आता पोहे भाजत असताना एखादी जाड तळाची कढई घ्यायची, यामध्ये खमंग असे पोहे भाजले जातात. तर इथे जास्त पोहे एकसाथच न टाकता भांडं कितपत मोठं आहे त्यानुसार पोहे इथे कमी जास्त करायचे. पोहे आकसून येऊ नये भाजताना, त्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे यामध्ये मीठ घालून पोहे आपल्याला भाजायचे आहेत. म्हणजे पोहे अजिबातही न आकसता छान असे पोहे भाजले जातात आणि पोहे तुटत देखील नाहीत. तर इथे मी दोन चमचे असे हातामध्ये घेतलेले आहेत आणि व्यवस्थित हे पोहे आपल्याला न तुटू देता भाजायचे आहेत. तर जितके छान पोहे असे खुसखुशीत कुरकुरीत भाजले जातील तितकाच चिवडा देखील छान तयार होतो. बघा हातावर घेऊन बघायचे आणि पोहे असे आपल्याला याचा बारीक असा चुरा करून बघायचा, तर पोहे अगदी सहज तुटले जात आहेत.
म्हणजेच पोहे आपले अगदी व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आता हे भाजलेले पोहे एका दुसऱ्या मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि असेच थोडे थोडे करत आपल्याला पोहे भाजून घ्यायचे आहेत. असे पोहे भाजल्यामुळे छान पोहे खमंग खुसखुशीत असे भाजले जातात. आता परत आपण जी दुसरी बॅच आहे ती देखील अशीच या पद्धतीने भाजून घेणार आहोत. तर बघा इथे परत मी पोहे कढईमध्ये टाकलेले आहेत आणि वर थोडं यामध्ये मीठ टाकलेलं आहे. तर आता सुरुवातीला जसे आपण पोहे भाजून घेतलेले होते तसेच आपल्याला पोहे हे सुद्धा भाजून घ्यायचे आहेत. आता पूर्ण पोहे भाजल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. तर बघा इथे सर्व पोहे मी भाजून घेतलेले आहेत आणि हे पोहे बघा अजिबातही आकसले गेलेले नाहीत, अगदी सरळ हे पोहे अजूनही आहेत. तर आता आपण चिवड्याची फोडणी तयार करणार आहोत. तर तीच कढई घेऊन आपण त्यामध्ये चिवड्यासाठी तेल घालणार आहोत. तर इथे चिवडा तयार करत असताना जास्तीचं आपण तेल देखील वापरणार नाही आहोत. तर इथे मी पाऊण वाटी एवढं तेल घेतलेलं आहे. आता इथे मक्याचे पोहे घेतलेले आहेत. तर हे पोहे तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही इथे घालू शकता. तर इथे बऱ्याचदा लहान मुलांना हे पोहे आवडतात म्हणून मी घालत आहे. तेल छान कडकडीत असं गरम होऊ द्यायचं आणि नंतर यामध्ये आपल्याला हे पोहे तळायचे आहेत. पोह्यांचं प्रमाण आवडीनुसार कमी अधिक करू शकता तुम्ही. तर इथे बघा तेल कडकडीत असतानाच पोहे घालायचे म्हणजे ते छान असे फुलले जातात. आणि आता पोहे एखाद्या चाळणीवर असे काढून घ्यायचे आणि पूर्ण यातलं तेल जे आहे ते झारून घ्यायचं असं छान, म्हणजे जास्तीचं तेल अजिबातही पोह्यांमध्ये राहत नाही. तर आता याच पद्धतीने दुसरी बॅचसुद्धा मी तळून घेते. तर बघा इथे जास्तीचं जे काही तेल असेल ते पूर्ण मी यातलं झारून घेत आहे असं, आणि हे पोहे एका वेगळ्या भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. तर इथे आता आपण पुढची तयारी देखील करणार आहोत. तर आता सर्व पोहे एकदा तळून घेते. तर आता आपण पोहे तळल्यानंतर पाऊण वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि त्याच चाळणीमध्ये बघा आपण हे शेंगदाणे तळण्यासाठी टाकलेले आहेत. असं केल्यामुळे आपल्याला शेंगदाणे तेलामधून काढायला अगदी सहज सोपे जातात. तर इथे तेलही बघा आपण किती कमी असं घेतलेलं आहे. आता शेंगदाणे छान असे फुटू द्यायचे आणि याला हलकासा रंग येऊ द्यायचा, म्हणजे शेंगदाणा खाताना दाताखाली आल्यानंतर तो छान खमंग असा लागतो. तर इथे शेंगदाणे आपले तळून झालेले आहेत. जास्तीचं तेल आपण झारून घेणार आहोत आणि हे शेंगदाणे एका ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आणि आता परत तीच चाळणी ठेवून आपल्याला यामध्ये खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत आपण, सुक्या खोबऱ्याचे ते घालायचे आहेत. तर इथे मी पाव वाटी एवढे सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत आणि अगदी लगेच काही सेकंदातच हे काप आपले बघा यांना हलकासा सोनेरी रंग येतो, जास्त काळपट रंग येऊ द्यायचा नाही आणि लगेच हे काप तेलामधून बाहेर काढायचे. तर इथे चाळणीमध्ये अशा पद्धतीने तळून घेतल्यामुळे ते काढायला आपल्याला सोपं जातं. आता हे काप देखील त्याच शेंगदाण्यांवर आपण काढून घेणार आहोत आणि आता परत त्याच चाळणीमध्ये आपल्याला इथे फुटाण्यांची डाळ तळून घ्यायची आहे. तर इथे मी पाऊण वाटी एवढी फुटाण्यांची डाळ घेतलेली आहे.
तर आता या डाळीचंही प्रमाण आवडीनुसार कमी अधिक तुम्ही करू शकता. तर इथे बघा, ही डाळ देखील भाजलेलीच असते, पण तिला हलकंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे तिचा खमंगपणा आणखीनही वाढला जातो. फुटाण्यांची डाळ आपल्याला जास्त लालसर अशी तळून घ्यायची नाही, हलकासा रंग तिला आला म्हणजे डाळ लगेचच तेलामधून बाहेर काढून घ्यायची आणि चाळणीमधून त्यातलं जास्तीचं तेल पूर्ण झारून घ्यायचं. तर असं केल्यामुळे जास्त चिवडा तेलकट आपला होत नाही. आता त्याच ताटामध्ये आपण फुटाण्याची डाळ देखील काढून घेणार आहोत. आता आपल्याला यामध्ये हिरव्या मिरचीचे काप तळून घ्यायचे आहेत. इथे मी आठ ते दहा लहान अशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत काप करून. आता हे काप आपल्याला छान असे तळून घ्यायचे, म्हणजे जी हिरवी मिरची आहे तिचं पूर्ण मॉइश्चर निघायला पाहिजे आणि काप जे आहेत ते पूर्ण तळून कोरडे असे व्हायला पाहिजे, म्हणजे चिवडा नरम पडणार नाही. तर बघा, हे कापसुद्धा आपले तळून झालेले आहेत. आता मिरची देखील आपण त्याच ताटामध्ये काढून घेणार आहोत. आणि आता आपण मिरची काढल्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला इथे कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. इथे कढीपत्ता मी धुवून असा स्वच्छ कोरडा करून घेतलेला आहे. आता आपल्याला कढीपत्ता तळत असताना लगेचच यावर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे जास्तीचं तेल कुठे बाहेर उडत नाही, अंगावरही तेल उडण्याची भीती राहत नाही. त्यासाठी आपण झाकण ठेवून पूर्ण कढीपत्ता छान कुरकुरीत असा होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. आणि कढीपत्ता तळल्याचा असा पूर्ण आवाज शांत झाल्यानंतर आपण यावरचं झाकण काढून घेतलेलं आहे. आता बघा, कढीपत्ता छान असा कुरकुरीत तळून झालेला आहे. कढीपत्ताही थोडाही ओलसर असा राहू द्यायचा नाही, पूर्ण कुरकुरीत तळून घ्यायचा, म्हणजे त्यानेही चिवडा नरम पडत नाही. तर इथे बघा, यामधलंही तेल असं झारून घेतलेलं आहे. तळलेल्या प्रत्येक साहित्यामधलं तेल झारून घेणं खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे चिवडा आपला जास्तीचा असा तेलकट होत नाही. तर इथे बघा, आपण कढीपत्ता एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे आणि चिवडा तेलकट नसल्यामुळे त्याला वासही लागत नाही तेलकट असा लवकर, कारण हा जवळपास आपण दीड ते दोन महिना आरामात ठेवू शकतो. आता या कढईमधलं जास्तीचं तेल मी काढून घेत आहे आणि इथे बघा, मी फक्त पाऊण पळी एवढंच तेल ठेवलेलं आहे कढईमध्ये. आता आपण यामध्ये सुरुवातीला अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे, पण इथे मी परत आणखी थोडी मोहरी घालून घेतलेली आहे, म्हणजे पाऊण चमचा इथे मोहरी घातलेली आहे. मोहरी आपल्याला छान फुटू द्यायची आहे आणि त्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. जिरंही छान असं फुलू दिलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हिंग घालायचं आहे, तर पाव टीस्पून एवढा मी यामध्ये हिंग घातलेला आहे.
आता आपल्याला पूर्ण हिंगसुद्धा तेलामध्ये छान असा तळून झालेला आहे. यामध्ये आपल्याला एक चमचा धने घालायचे आहेत. तर इथे धने ओबडधोबड असे बारीक न करता मी अख्खेच धने घेतलेले आहेत आणि चमचाभर एवढी बडीशोप घेतलेली आहे. धने बडीशोप तेलामध्ये छान तळून घ्यायचे आणि हलकासा त्यांना रंग आल्यानंतर जे पूर्ण आपण शेंगदाणे, फुटाण्याची डाळ, हिरव्या मिरच्या तळून घेतलेल्या आहेत त्या या तेलामध्ये टाकायच्या आहेत पूर्ण. आधी कोरडे मसाले न टाकता आपल्याला अशा पद्धतीने तळून घेतलेलं साहित्य सुरुवातीला घालायचं आहे आणि नंतर आता आपण काही कोरडे मसाले घालणार आहोत. तर कोरडे मसाल्यांमध्ये आपण पाऊण चमचा इथे धना पावडर घेतलेली आहे. त्यानंतर इथे अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला आणि पूर्ण आपण हे साहित्य एकत्र असं करून घेतलेलं आहे. आता आपण इथे चिवडा मसाला दुसरा कुठलाही वापरलेला नाही, सर्व साहित्य एकत्र करून घेतलेलं आहे आणि आणि आता ही फोडणी आपली चिवड्यासाठी अगदी तयार झालेली आहे. आता जे आपण पोहे भाजून घेतलेले होते त्यावर आपल्याला थोडी थोडी ही फोडणी घालून घ्यायची आहे आणि पूर्ण चिवडा नंतर आपल्याला एकत्र करून घ्यायचा आहे. इथे बघू शकता फोडणीसाठी सुद्धा आपण जास्तीचं अजिबातही तेल वापरलेलं नाही, त्यामुळे चिवडा हा जास्त दिवस आरामात टिकला जातो. तर इथे आता ही फोडणी तर घालून घेतलेली आहे आपण. तर इथे आणखीनही याची चव वाढण्यासाठी आपण इथे काळं मीठ घेतलेलं आहे पाव चमचा एवढं. तर इथे काळं मीठ घातल्यामुळे चिवड्याला छान अशी चव येते. आणि त्यानंतर इथे आपण चवीनुसार आपलं जे रेग्युलर मीठ आहे, साधं मीठ, ते सुद्धा घातलेलं आहे. इथे अर्धा चमचा पिठी साखर घातलेली आहे आणि परत अर्धा चमचा अशी मी एक चमचा पिठी साखर यामध्ये वापरलेली आहे. पिठी साखर आपल्याला गोडाच्या चवीनुसार कमी अधिक करता येते, तर त्यासाठी एकदमच पिठी साखर न घालता थोडी थोडी करत घालायची, म्हणजे एक आपल्याला परफेक्ट अंदाज येतो. तर इथे बघा आता सर्व साहित्य घालून झाल्यानंतर चिवडा व्यवस्थित असा मिक्स करून आपल्याला घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता चिवडा छान असा मिक्स करून झालेला आहे. आता यातील जे शेंगदाणे, खोबऱ्याचे काप तर तुम्ही म्हणाल यामध्ये दिसत नाहीत, तर ते आपण जे चिवडा मिक्स करतो तर ते खालीच राहतात. तर आता आपण इथे जे मक्याचे पोहे आहेत तळून घेतलेले ते देखील यामध्ये घालणार आहोत. तर आता आपण ते देखील मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही इथे निंबू पावडरचा सुद्धा वापर करू शकता, तुम्हाला आंबट गोड चवीचा चिवडा हवा असल्यास. पण आता बघा थोडे थंडीचे दिवस आहे, लहान मुलं हे हा चिवडा खातात, तर त्यासाठी इथे मी लिंबू पावडर यामध्ये वापरलेली नाही. तर इथे आता आपण यामध्ये कढीपत्ता आपला घालायचा राहिलेला आहे, तर तो देखील आपण घालून घेणार आहोत. आता सर्व चिवडा परत एकदा आपल्याला छान एकत्र करून घ्यायचा आहे आणि शेवटी कढीपत्ता घालायचा आहे, कारण चिवडा एकत्र करत असताना कढीपत्ता हा तुटला जातो आणि त्याचे छोटे छोटे असे तुकडे तयार होतात चिवड्यामध्ये, तर ते होऊ नये त्यासाठी तो शेवटी आपल्याला घालायचा आहे, म्हणजे तो बऱ्यापैकी तसाच राहतो.
तर बघा, छान आपला हा चटपटीत चवीचा चिवडा तयार झालेला आहे. तुम्ही यामध्ये अर्धा चमचा चाट मसाला देखील वापरू शकता, पण इथे मी हा अगदी घरगुती मसाल्यांमध्ये चिवडा तयार केलेला आहे. तर मंडळी तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. आणि चिवडा आपला बघा कसा छान कुरकुरीत झाला तो सुद्धा दाखवते मी तुम्हाला. तर अगदी हातावर बारीक करत असताना खूप असा छान बारीक होत आहे, म्हणजे चिवडा छान असा आपला कुरकुरीत झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा मंडळी या दिवाळीला फराळामध्ये नक्की हा चिवडा ट्राय करून बघा. आणि तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनललाही सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. आणखी एका नवीन रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.